आज आपण बनवणार आहोत सोपा आणि झटपट बनणारा खमंग ढोकळा. यासाठी आपल्याला लागेल 2 वाट्या बेसन, 1/4 वाटी रवा, साखर, मीठ, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, 1 चमचा लिंबू सत्व पावडर आणि तेल, अर्धा चमचा हळद, जिरा 1 चमचा, 1 चमचा मोहरी, 1 चमचा हिंग आणि खायचा सोडा. आता आपण इथे एका वाटीमध्ये लिंबू सत्व पावडर घेऊ आणि थोडं पाणी टाकून मिक्स करू. 2 वाट्या बेसन घेऊ, चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊ. पीठ चाळून घेतल्याने पिठात गाठी होणार नाही. आता आपण पीठ चाळून घेतले आहे. आता याच्यात पाऊण वाटी मिक्स बारीक रवा, तेल 1 चमचा, चवीनुसार मीठ मिक्स करू. या पिठात भिजवलेलं लिंबू सत्व पाणी मिक्स करूया. आता याच्यात थोडं थोडं साधं पाणी मिक्स करून घेऊया. छानसं बँडिंग झालं आहे, तुम्ही बघू शकतात. या पिठावरती झाकण ठेवू आणि 10 मिनिटं बाजूला ठेवू. गॅसवर कुकर ठेवू आणि 1 तांब्या पाणी घालू. झाकण लावून कुकरची शिट्टी बाजूला काढावी. याला 10 मिनिटं स्टीम येऊ देऊ. इथे मी डब्बा घेतला आणि त्याला तेल लावलं चारी बाजूनी. आता आपले 10 मिनिटं झाले आहे. 1 टेबलस्पून खायचा सोडा घालू. सोड्याला ॲक्टिवेट होण्यासाठी थोडं पाणी घालू. आता छानसं मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपलं बॅटर फुललं आहे. तेल लावलेल्या डब्यामध्ये बॅटर काढून घेऊया. कुकरचं झाकण बाजूला काढूया आणि त्याच्यात रिंग घालू. याच्यात आपण डब्बा ठेवूया. याच्यावरती झाकण लावू. मीडियम गॅसवरती 25 मिनिटं ठेवू. आता आपले 25 मिनिटं झाले आहे. गॅस बंद करूया.
आता आपण चाकूच्या साहाय्याने चेक करू. आता आपला ढोकळा चाकूला चिपकला नाही, तर आपला ढोकळा तयार झाला आहे. थोडा वेळ 10 मिनिटं ढोकळा साईडला ठेवू. एक भांडं घेऊ, त्याच्यात तेल घालू आणि मिरच्या तळून घेऊ. मिरच्या तळून झाल्या आहे, त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालू. 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की 1 चमचा जिरं, 1 चमचा हिंग, मिरची, कढीपत्ता, अर्धा कप पाणी आणि 2 चमचे साखर. 2 चमचे साखर घालून मिक्स करून घेऊ. आता याच्यात अर्धा चमचा हळद घालू, गॅस बंद करू. ही आहे आपली फोडणी तयार. चाकूच्या साहाय्याने ढोकळ्याच्या कडा सुटून घेऊ. त्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. चाकूने कापून घेऊ. आता आपण तयार केलेली फोडणी घालूया. आता आपण याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर घालूया. तयार आहे आपला खमंग ढोकळा. तुम्ही बघू शकतात हा ढोकळा स्पॉन्जी आणि जाळीदार झाला आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.